हाय, हॅलो, नमस्कार. मी अंकिता स्वागत करते अजून एका माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण झटपट अशी बनणारी मसालेदार गवारीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी गवार स्वच्छ अशी नीट करून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. गवार स्वच्छ अशी धुवून घ्यायची. तर इथे मी गॅसवर तवा तापत ठेवला होता, त्यात तेल गरम करून घेतले. त्यामध्ये 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी छान अशी तडतडल्यावर त्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकायचा. लसूण चांगला परतून घ्यायचा. लसूण तांबूस रंगावर फ्राय झाल्यावर त्यामध्ये गवारीची शेंग घालायची व गवार छान अशी फ्राय करून घ्यायची. गवार छान अशी भाजून घेतल्यामुळे गवारीचा तुरटपणा कमी होतो व चवीला छान लागते. गवार तेलात छान अशी परतून झाल्यावर त्यामध्ये हळद, लाल तिखट, घरगुती साठवणीचा मसाला, कारळ्याचा कूट, कारळ्याच्या कुटामुळे गवारीच्या भाजीला खूप छान चव येते व शेंगदाण्याचा कूट चवीपुरतं मीठ घालून छान असं परतून घेऊयात. सर्व मसाले गवारीच्या भाजीला छान असे मिक्स होसपर्यंत गवारीची शेंग छान अशी परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता गवार मसाल्यांमध्ये छान अशी परतलेली आहे. आता त्यामध्ये गवार बुडेल इतपत पाणी घालायचे, त्यामुळे गवार छान अशी शिजते. आता त्यावर एक झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घेऊयात. एक 5 मिनटं वाफ काढून झाल्यावर झाकण काढायचे. तुम्ही बघू शकता गवार छान अशी आपली शिजलेली आहे. आता गवार छान अशी परतून घ्यायची, जेणेकरून गवारीतलं शिल्लक राहिलेलं पाणी आटेल व गवारीमध्ये छान असे मिक्स होईल. गवार छान अशी शिजलेली आहे व छान अशी परतलेली आहे. गवार छान अशी परतून झाल्यावर त्यावरून खोबऱ्याचा खीस व बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात व पुन्हा एकदा परतून घेऊयात. तयार आहे आपली काळ्या मसाल्यातली चमचमीत गवारीची भाजी. चला तर मग सर्व करूयात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.